श्री गणेशाचं आगमन झाल्यानंतर काही दिवसातच गौराईचं आगमन घरोघरी होतं. गौरीपूजन किंवा महालक्ष्मीपूजन हे भाद्रपद महिन्यातील एक महत्त्वाचं व्रत आहे. गौरीपूजन हा महाराष्ट्रातील खास सण मानला जातो. याला महालक्ष्मी पूजन असंही म्हटलं जातं. रायगड जिल्ह्यात गौरीचं उत्साही आणि भक्तिमय वातावरणात आगमन झाले. यावेळी निसर्गातील विविध फुलं, पाने आणि पारंपरिक पद्धतीनं वरवठणे, नागोठणे येथे महिलांनी गौरीचं मोठ्या श्रद्धेनं पूजन केलंय. यावेळी महिलांनी गाणे गात गौराईची पूजा केली आहे.
ताई, काय सांगाल, आज सगळ्या महिला युवती या ठिकाणी पूजा करतायत, नेमकी कशी पूजा असते? कोकणातली सर्वात महत्त्वाचं आणि लोकप्रिय हे पूजन गौरी पूजन मानलं जातं, काय सांगाल?
आम्ही आता इथून म्हणजे ह्या मालावरून गवर घरी नेणार आणि घरी नेल्यावर पाळण्यात झुलवणार.
हं, हं,
म्हणजे ते आमची गावठी कोकणी गाणी असतात, ती गाणी गाऊन गवर पाळण्यात झुलवणार आणि मग नंतर गवर म्हणजे मखरात हे करून बसवून नैवेद्य वगैरे ठेवून आरती वगैरे करून पूर्ण पूजा करणार.
हं, हं. पूजा करता. ओके.